सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
सिंहगड रोड उड्डाण पुलाच्या इथे. तर अद्यापी पंधरा ऑगस्टला हा उड्डाण पूल चालू करणार होते, पण अ, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची वेळ न मिळाल्यामुळे अ, हा पूल अद्याप सुरू केलेला नाहीये. की बऱ्याचशा नागरिकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. आपण परवा सुद्धा इथं न्यूज लावली होती की हा पूल लवकरात लवकर सुरू करावा. तर महाराष्ट्र निर्माण सेनेचे अ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी ठोस पाऊल उचलून की पंचवीस तारखेला आम्ही ह्या पुलाचे उद्घाटन करणार आहेत. तर आपल्या सोबत आहेत शिवाजी मते पाटील, महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी. तर अ, भाऊ, आपण काय सांगू शकता?
निश्चित आता आम्ही, तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही मागची न्यूज कव्हर केली होती. पंधरा ऑगस्ट रोजी हा उड्डाणपूल चा- चालू करणार होतं. प्रशासन किंवा माननीय उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील, माधुरीताई मिसाळ असतील राज्यमंत्री, हे सर्वजण पंधरा ऑगस्टला येऊन उद्घाटन करणार, परंतु संबंधित इथे अधिकारी किंवा पदाधिकारी उपस्थित नसल्यामुळे उड्डाणपुलाचं हे अ, उड्डा उद्घाटन लांबवलेलं आहे. तर हे उद्घाटन लांबवलेले हे जनतेच्या सेवेसाठी असलेला उड्डाणपूल, आता जनतेचा मी खोळंबा पाहताय की गेली एक एक तास आपण ट्रॅफिकमध्ये वारंवार अडकतोय. गेली आता उड्डाणपूल पंधरा दिवसापासून तयार आहे, मग आपण नेते मंडळीच्या अ, उपस्थितीसाठी हा उड्डाणपूल थांबवतोय का? मग आता ह्याच गोष्टीला वारंवार आता आम्ही कंटाळलोय, आमची वाहतूक अ, जी ज- जनता आहे ती कंटाळलेली आहे. म्हणूनच आम्ही एक ठोस निर्णय घेतलेला आहे. आता येणाऱ्या सोमवारी सकाळी अकरा वाजता पंचवीस ऑगस्ट रोजी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना संबंधित सर्व वाहतूकदार वाहतूकदार असतील आणि संबंधित सर्व जे नागरिक असतील त्या नागरिकांना आम्ही घेऊन येथे अ, उद्घाटन आम्ही करणार आहोत.
आ- आणि भाऊ, जे आता पुलाखाली जे पार्किंग केले जातात गाड्या, तर ते हा पूल हा पार्किंग साठी बांधलाय का, ह्याच्यावरती आपण काय बोलू?
नाही, निश्चित पुणे महानगरपालिकेच्या मी पथ विभागाशी माझं बोलणं झालेलं आहे. संबंधित संपूर्ण सुशोभीकरणाचं काम होणार आहे, हा पार्किंगसाठी होणार नाहीये. आता नागरिक अ, त्याचा वापर करत असतील आता तात्पुरता, परंतु तसं काही होणार नाही.
धन्यवाद.
जय गोकुळ.
न्यूज पुणे. आपल्या बरोबर आहेत मनसे पदाधिकारी, खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष विजय मते. अं, भाऊ, आपण काय सांगू इच्छित आता या पुलाच्या उद्घाटनासंदर्भात?
तुम्ही पाहिलं असेल की सिंहगड रोड हा सर्वात मोठा रहिवासी झोन म्हणून पुणे शहरामध्ये ओळखला जातो.
आता हे जे काय उड्डाण पूल केलेले आहेत, हे उड्डाण पूल लोकांच्या, नागरिकांच्या सुखसुविधेसाठी केलेले आहेत, परंतु हे उड्डाण पुलाचं काम पूर्ण होऊन गेला महिना झाला, परंतु उद्घाटनाला नेत्यांची वेळ मिळत नाही, अशी काय परिस्थिती आहे की काय आम्हाला वाटतं. त्यामुळेच हा उड्डाण पूल एक एक तारखा दिला जातात. याआधी पंधरा ऑगस्टची तारीख दिली होती आणि आता तर आणखीन पंधरा दिवसानंतर उद्घाटन होईल असे आम्हाला सांगितले जाते. कालच पाहिलं तर मुख्यमंत्री पुणे विद्यापीठाच्या पुलाच्या उद्घाटनाला आले, परंतु सिंहगड रोडला पूर्ण पूल तयार असून त्याचं संपूर्ण काम झालेलं असून सुद्धा काल उद्घाटन झाले नाही. याच्यामुळे मनसेने आता यामध्ये आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि मनसे मनसेच्या स्टाईलने स्थानिक नागरिकांना घेऊन येणाऱ्या सोमवारी पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता हा पूल सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला करणार आहे. हेच मी या तुमच्या कसबा न्यूजच्या माध्यमातून जनतेला आणि सर्वांना आवाहन करतो की तुम्ही सुद्धा या ठिकाणी सकाळी अकरा वाजता या, आपण सर्वजण मिळून या पुलाचं उद्घाटन करू.
धन्यवाद भाऊ आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर सोमवारी आपण निश्चित हा पूल चालू होईल अशी अपेक्षा करू शकतो का?
निश्चित निश्चित आपण सर्वांच्या तुमच्या साथीने आणि तुमच्या साक्षीने हा पूल सर्वसामान्य जनतेसाठी नक्कीच सोमवारी अकरा वाजता खुला करू, जेणेकरून या वाहतुकीच्या समस्येतून सामान्य नागरिकांना नक्कीच निश्चित दिलासा मिळेल आणि त्यांना या तासन तास ट्रॅफिक मध्ये अडकणार नाही.
धन्यवाद.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल.
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.